हॅलो गाईज, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, कालच्या तुम्ही माझ्या व्हिडिओला खूप छान प्रतिसाद दिलेला आहे आणि तुमचे सगळ्यांचे खरंच मनापासून आभार. मित्रांनो, असेच नवनवीन ब्लॉग जे आहेत ते मी तुमच्याकडे घेऊन येणार आहे. तर आता आपण सुरू करूया आधी घराची साफसफाई. तर तुम्ही बघा किती घर घाण झालेलं आहे आणि घरामध्ये कामवाली नसल्यामुळे माझे काम मी स्वतःच करते आणि इथून पुढे पण बघा मी काम करणार आहे. बघा तुम्ही घरामध्ये केवढा पसारा पडलाय. हे बघा, पूर्ण किचनवरती राडा झालेला आहे आणि घर पूर्ण साफ करायचंय. ते मी सगळं करून टाकते, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका. तर मी बनवणार आहे chicken biryani. तुम्ही पण नक्की बघा आणि माझ्या व्हिडिओला असाच प्रतिसाद द्या, लाईक करा, अशीच मी तुम्हाला विनंती करते. तर मित्रांनो, घराची साफसफाई झाल्यानंतर मी तुम्हाला भेटते चिकन बिर्याणीचा ब्लॉग घेऊन. तोपर्यंत मी काम करते आणि बी कंटिन्यू. Bye bye.
जिंदगी सवार दूं, इतना ही बहार दूं, दुनिया ही बदल दूं, मैं तो प्यारा सा चमकदार हूँ. मैं किसी का सपना हूँ, जहाँ जो पहुँचूंगा उसे. अब ये मेरा सपना है कि सबके सपने सच मैं करूँ. आसमां को छू लूं, अगली पर उड़ूं, म्याऊं हेलीकॉप्टर. आ आ आ, मैं हूँ एक उड़ता वो डोरेमोन. मानो या न मानो, मैं हूँ एक उड़ता वो डोरेमोन.
मी तुला किती वेळा सांगितलं ग, झोक्यामध्ये नको बसत जाऊ, तू लहान नाहीये आता, मोठी झालीये.
मला आवडतं झोका.
आवडतो? पण रोज रोज तू नवीन नवीन साडी फाडायला लागलीये. आता ही तुझी तिसरी साडी आहे 3 महिन्यामध्ये.
पण फाटली नाही ना.
फाटली नाही?
नाही.
मग फाटल्यावरती काय करणार?
दुसरी लावणार.
अच्छा, कोण घेऊन देईल साडी? मी. आणि तू बांधणार, मज्जा करणार. आता ट्युशनला जाऊन आली आहे मित्रांनो, म्हणून हिचे लाड चालू आहेत. आणि ती गाणं बोलण्यामध्ये हुशार पण आहे आणि गाणं जे आहे सर्व पोयम वगैरे जे आहे ते लगेच पाठ करते ती. आणि तिचं याच्यामध्ये माइंड पण आहे सिंगिंगमध्ये, म्हणून तिला क्लासेसला टाकायचे. पण मुंबईसारख्या ठिकाणी क्लासेस आहेत. मी मुंबईपासून 2 तास आतमध्ये राहते, म्हणजे 2 तास लागतात आम्हाला आमच्या एरियामध्ये येण्यासाठी. म्हणून मी तिकडे अपडाऊन नाही करत. 150 किलोमीटर मला पुढे जावं लागेल रोजचं. तिला जर कोणता क्लासेस वगैरे बघितला विरारमध्ये, अंधेरीमध्ये, तर आम्हाला इथे घरी येण्यासाठीच 1-1 तास लागेल.
म्हणून मित्रांनो, तिचं जरा मला हे दिसतं, कारण की तिला सिंगिंगमध्ये खूपच आवड आहे. आणि परत ती बोलते मला नेहमीच, मम्मी मला क्लासेस जॉईन करायचे सिंगिंगचे. माझं स्वप्न आहे तर काही पूर्ण झाले नाही, पण किमान मुलीचे तरी स्वप्न पूर्ण व्हायला पाहिजे. म्हणून मी खूप प्रयत्न करत आहे तिच्यासाठी, धावपळ धावपळ करते. प्लीज तुमच्यामध्ये कोणी जर जवळपासच सिंगिंग वगैरे कोर्स करत असेल तर मला ते पण कमेंट्समध्ये सांगा. घराची झाली पूर्ण साफसफाई. हे बघा. हॅलो तक्षू.
हॅलो.
झाली तू फ्रेश? तक्षू, तू या साईडने आहे बेटा. तक्षू, आपली बिर्याणी कॅन्सल झाली आहे.
का मम्मा?
अगं तक्षू, पप्पा आलेच नाही सामान घेऊन आणि बोलले मला बाहेर जावं लागेल म्हणून. तर आता मी बनवते डाळ भात.
वा मम्मा, माझी फेवरेट डिश बनवली तू.
बनवली नाही अजून, बनवते डाळ भात. आणि मग तुला आवडेल ना?
हा.
बिर्याणी नको ना? तर ठीक आहे, चालेल. बघा तक्षू पण एकदम हॅपी आहे डाळ भात खाण्यासाठी. तर चला मी लवकरात लवकर बनवते डाळ भात. मित्रांनो, आता जे नव्हतं बनवायचं ते बनवावं लागलं. कुकरला डाळ लावली आहे आणि एका साईडला एक ग्लास भात टाकलाय. तक्षू खूप वाट बघत आहे जेवणाची, म्हणून मी घाई करते. तर काय झालं तक्षू, तू आली अचानक घरामध्ये, काय झालं?
मी चोर आहे का?
नाही बेटा, कोण बोललं असं?
हे बघ, आरूच्या भांड्याच्यात आहे.
नाहीये.
मग ती बोलायली लढून लढून माझे भांडे घेतले आणि माझे एक भांडा घेतला.
तू आणले का तिचे भांडे? दाखव.
नाही, सगळे ब्लॅक ब्लॅकच आहे, तिचा एक येलो वाला होता.
नाही. ब्लॅक आणि दुसरा कोणता कलर आहे?
पिंक.
आणि अजून एक कलर कोणता आहे त्याच्यामध्ये?
रेड.
हा, हे तुझे आहेत का?
हा.
तिचे कोणते होते?
तिला ना हा ना प्लेट पिंक होती, अजून हे ना ब्लू होतं. मग ती बोलली हा ना माझा आईने एक कप घेतला असा वाला, ब्लू वाला. नाही ना, ब्लू वाला नाही, येलो वाला घेतला होता. ते उन्नूने घेतला होता, ती माझ्यावरच नाव टाकू लागली.
अच्छा, म्हणून तू घरात निघून आली का?
हम्म.
तिच्यासोबत नाही खेळली?
नाही.
अच्छा, ठीक आहे, चालेल बेटा. मग तू आता एकटीच खेळ. हा ठीक आहे.
हम्म.
तुझं तिचं नाही आणलं ना तू काय सामान?
नाही.
तू काय आणायचं नाही बेटा बाहेरून कोणाची वस्तू, ठीक आहे? ओके.
तर मित्रांनो, आपण परत एकदा पुन्हा करत आहोत कंटिन्यू. तर बघा, माझे सर्व कामं जे आहेत ते आवरलेले आहेत आणि मी फ्रेश सुद्धा झालेली आहे. पण मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं म्हणजे आपण बनवणार होतो बिर्याणी व्लॉग, पण बिर्याणी व्लॉग जो आहे तो आज नाही करता येणार, कारण की अजयला बाहेर जावं लागलं, एमर्जन्सी टेम्पो घेऊन त्यांची ट्रिप होती म्हणून फोन आलेला त्यांना, तर ते निघून गेले. मग ते बोलले का मी आणून देऊ शकत नाही तुला सामान. त्यासाठी आता तक्षू पण आहे उपाशी आणि भुकेचा वेळ झालेला आहे, वाजलेला आहे 1. आम्ही सकाळी नाश्ताच केलेला होता, त्यासाठी आता मी टाकलेला आहे डाळ भात. साधं आणि सोपं, तुम्हाला पण माहिती आहे मुलांना काय आवडतं आणि लवकर काय बनवू शकतं, त्यामुळे मी डाळ भात टाकलेला आहे. सॉरी का मी तुम्हाला बिर्याणी ब्लॉग दाखवू शकली नाही. आपण नेक्स्ट टाइम नक्की बिर्याणी मी बनवेल आणि नक्की मी तुम्हाला माझी गावरान मराठी रेसिपी जी आहे बिर्याणीची ती मी तुम्हाला दाखवेल. तर असेच माझे सतत ब्लॉग बघत राहा. आता तर काही नाही दाखवायसारखं, कारण की हे तर नॉर्मलच आहे डाळ भात एकदम खूप कमी जणांना आवडतो, पण मुलांना सहजासहजी तर मुलांना डाळ भातच आवडतो. पण आता त्यासोबत मी पापड आणि बाकी काही एखादी सुकी भाजी वगैरे बनवेल त्याच्यासोबत, पण मी तुम्हाला काही ते दाखवत बसत नाही, कारण की ते नॉर्मल गोष्ट आहे. बघा आता तक्षूला डाळ भात खूप आवडतो आणि ना पापड पण, म्हणून तक्षूला मी आता भरवते डाळ भात, कारण की ना खूप टाइम झालेला आहे, म्हणून मी तिला फटाफट फटाफट घास भरवते. फिकच मुलांना आजकाल खायला आवडतं, मुलं तिखट खात नाहीत घरातली, आणि बऱ्याच वेळा जे आहे पालकांना त्यांच्या पसंतीचंच बनवावं लागतं. आपण तिखट खात असलो तरी पण त्यांच्यासाठी आपल्याला त्यांचा विचार करूनच आपल्याला घरात काय ना काय बनवावं लागतं. त्यामुळे आपण भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये आणि मी तुम्हाला असेच नवीन व्हिडिओ दाखवत राहील. तोपर्यंत माझ्या चॅनलला खूप खूप प्रेम द्या, लाईक करा, सपोर्ट करा आणि मित्रांनो सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.